उत्पन्नापेक्षा खर्च अधिक असल्याने कपाशीचे पीक घाट्याचा सौदा ठरत आहे. तर दूषित वातावरणामुळे सोयाबीन पिकाच्या उत्पन्नात कमालीची घट झाल्याचा अनुभव पाठीशी असल्याने पर्याय म्हणून माहूर तालुक्यातील ओलिताची सोय असलेल्या शेतकऱ्यांनी हळद या पिकाला पसंती दिली. परंतु यावर्षी पावसाने पुरवलेला सारखा पिच्छा, ढगाळ वातावरण, पडलेले धुके यामुळे हळदीचे पीकही करपा रोगाच्या तावडीत सापडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत अधिक भर पडली आहे. रोख पीक असल्याने माहूर तालुक्यात हळदीच्या पेऱ्यात चांगलीच वाढ झाली आहे. सद्यस्थितीत हळदीच्या पानावर व फुलावर असंख्य लहान स्वरूपात तांबूस रंगाचे गोलाकार ठिपके पडल्याचे व शेंड्यांची पाने पिवळी पडल्याचे आणि काही पाने करपल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे हळदीचे पीकही नुकसानकारक ठरणार का या चिंतेने शेतकऱ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या आहेत. हळदीचे रोगट पाने काढून ती जाळून टाकावीत. तसेच करपा घडलेल्या पिकावर मॅकोझेप दोन ग्रॅम किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारावे. तीव्रता वाढल्यास बोर्डो मिश्रण एक टक्का किंवा प्रोपिकोनॅझोल पंचवीस ई सी एक मिली किंवा क्लोरथॅलोनिल पंच्याहत्तर डब्ल्यू पी दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारावे. चार ऑक्टोबर रोजी कुपटी येथील शेतकरी आनंद चोभे यांच्या हळदीची पाहणी करून वरील प्रयोग करण्याचा सल्ला दिला. त्यांनी त्याप्रमाणे प्रयोग केल्याने करपा कमी झाल्याचे दिसून येत आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी दिली आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.